संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतीक्षेमध्ये सर्व कोल्हा गावकरी आणि त्याचबरोबर आमचा अभंगसुद्धा दादांच्या प्रतीक्षेत होता. हे सर्व आमची कोल्हा गावातली तरुण मंडळी, सर्वच वयोवृद्ध मंडळीसुद्धा सकाळपासून दादा येणार आहेत म्हणून रस्त्यावरती थांबली होती आणि त्यांची आणि दादांची भेट झालेली आहे 6 वाजता.
या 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 या.
दादा आले की प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही गर्दी ज्यावेळेस होते त्यावेळेस अभंगाला सुद्धा पुरुषोत्तम आमचा बंधू आहे त्याच्या खांद्यावरती त्याला द्यावं लागलं आणि मी शूट घेण्यासाठी पुढं आलो. शूट घेण्यासाठी आल्यानंतर गावाच्या वतीने अमोल भिसे यांनी त्यांचा सत्कार, संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार सन्मान केला आणि आमच्या घरातील सर्व महिलांनी दादांचं औक्षण केलं आणि हे सर्व दृश्य आपण पाहतो आहोत. संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचं आगमन आमच्या गावाच्या फाट्यावरती जेव्हा झालं त्यानंतर संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचं आमच्या घरातील सर्व महिलांनी औक्षण केलं.
आणि
औक्षण केल्यानंतर संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील पाटलांच्या पाठीमागे जो वरती पाहतो आहे छोटा मुलगा, तो आहे आपला अभंग. आणि पुन्हा दादांनी अभंगला सुद्धा अभंग कुठे आहे आणि अभंगला दादा म्हणाले चल आता तूही या लढ्यामध्ये. तर बघा ते पुढचा व्हिडिओ काय झालेला आहे, संपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत ठेवतो आहे. संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील आणि अभंगाची पुन्हा भेट जवळपास ही 10.